नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आरपीआयचे दिघा कार्याध्यक्ष अनिल अंगरख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा. आरपीआयचे दिघा कार्याध्यक्ष अनिल अंगरख यांचा वाढदिवस विभागमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने परिसरातील महिलांना हळदीकुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अनिल अंगरख यांना शुभेच्छा देण्यासाठी आरपीआय महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धराम ओहोळ, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष नवीन गवते, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष यशपाल ओहोळ, माजी नगरसेविका अपर्णा गवते, दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, विरेश सिंग, बुद्धप्रकाश दिलपाक, चंद्राम सोनकांबळे, संजय वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. वाढदिवसाला विभागातील मित्रमंडळी, पाहुणे, कार्यकर्ते यांच्या वतीनं शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.
अनिल भाऊ अंगरख यांचा 40वा वाढदिवस आहे आणि या 40व्या वाढदिवसानिमित्त आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे ज्येष्ठ नेते श्रीरामजी ओहोळ साहेब, नवी मुंबईचे युवा नेते आदरणीय डॉक्टर यशपालजी ओहोळ साहेब, बुगडेताई, सागर सोनकांबळे, आमचे सहकारी बंधू बुद्धाजी वाघ, विरेश सिंग, चंद्राम सोनकांबळे, अपर्णा गवते, संपूर्ण दिघावासियांच्या वतीने अंगरख भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला निरोगी आणि उदंडमय आयुष्य जावो आणि येणाऱ्या वर्षी आपल्या मनातल्या मनोकामना सगळ्या पूर्ण हो, अशा दिघावासियांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा. आजचा
प्रेक्षकांनो, आत्ता आपण आहोत दिघा येथील ईश्वरनगर या ठिकाणी. Republican party of India Athawale गटाचे दिघाचे कार्याध्यक्ष अनिल अंगरख यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांना हळदी कुंकाचं वाटप करण्यात आलेलं आहे. स्वतः आपल्यासोबत अनिल अंगरख जोडलेले आहेत. साहेब, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही एक संकल्प केलेला आहे की महिलांना हळदी कुंकाचं वाटप करत आहात. मित्राकडून तुमच्या शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. काय सांगणार आहेत तुम्ही?
आता हे माझं पहिलेच वर्ष नसून मी प्रत्येक सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी 5 वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, जसं की संगीत खुर्च्या वगैरे. आणि आज या ठिकाणी वेळ नसल्यामुळे वेळाअभावी फक्त महिलांसाठी आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचे रामदासजी आठवले साहेब, तसेच आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सिद्धरामजी ओहोळ साहेब, तसेच आमचे युवा जिल्हाध्यक्ष यशपालजी ओहोळ साहेब, तसेच आमचे दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, यांच्या सहकार्याने आणि यांच्या आशीर्वादाने मी दरवर्षी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम व लहान मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम दरवर्षी राबवत आहे.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांची इतर काही मित्रमंडळी पण आलेली आहेत, त्यांना आपण विचारावं. साहेब, आज वाढदिवसाच्या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, काय सांगणार आहात?
प्रथम मी माझा अगोदर परिचय देतो. माझं नाव शरद रामकिशन जाधव. मी बहुजन मुक्ती पार्टी युवा उपाध्यक्ष आहे आणि अनिल अंगरख हे आमचे चळवळीचे खास मित्र आहेत. तर चळवळीचे धडाकेबाज आणि कट्टर आणि इमानदार कार्यकर्ता जर RPI तिथं जर दिवा कोणी असेल ते म्हणजे अनिल अंगरख. म्हणून त्यांच्यासाठी मी खास बहुजन मुक्ती पार्टीतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीत त्यांनी चांगलं योगदान द्यावं, समाजाचं काम करावं हीच अपेक्षा वाढतो. जय भीम, जय मूलनिवासी.
को जन्मदिन के अवसर पर सर्वप्रथम शुभेच्छा देता हूँ और दुनिया की सभी खुशी मेरे दोस्त को मिले. और सबसे अच्छी बात है कि अनिल जी का जो स्वभाव है, सबके साथ में मिलके रहने का जो स्वभाव है, वो सबसे अच्छा लगता है और कभी दोस्त और कभी बड़े भाई के रूप में भी खड़े रहते हैं, वो सबसे अच्छी बात है.